नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर नवरात्री आता सुरू झालेली आहे, तर उपवासही सुरू झालेले आहेत आपले. तर उपवास स्पेशल अगदी साधी सोपी आणि पारंपरिक पद्धतीची आज मी बनवते रेसिपी. चला तर मग आज आपण भेंडी भाकरी दही ठेचा बनवणार आहोत. तर इथे मी भेंडीची भाजी बनवण्यासाठी भेंडी घेतलेली आहे. तर ह्या गावरान भेंड्या आहेत, खूप टेस्टी असतात, खूप छान लागतात ह्या. तर अशा पद्धतीने इथे भेंडी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. तर इथे मी चिरून घेतलेली आहे भेंडी अशी कट करून. तर अशा स्लाइसमध्ये कट करून घ्यायची आहे, जेवढी बारीक होईल तेवढी पातळ अशी स्लाइस करून कट करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपण भेंडीसाठी मिरचीची पेस्ट बनवणार आहोत. तर थोडीशीच मिरची इथे मी वापरणार आहे, जास्त आपल्याला भेंडी बनवायची नाही, थोडीशीच बनवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे पेस्ट तयार आहे. तर आता आपण भेंडी बनवण्यास सुरुवात करूया. तर इथे तेल थोडंसं घातलेलं आहे. तर आता आपण कट केलेली भेंडी घालून घेऊया. 1 ते 2 मिनिटे आपल्याला चांगली भेंडी भाजून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा भेंडी बनवते वेळी अशी भाजून घ्यायची असते, मगच आपली भेंडी चांगली आणि सुटसुटीत होते, चिकट होत नाही. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर ही गावरान भेंडी अतिशय टेस्टी लागते, सहसा ही आता भेटत नाही पण गावालाच भेटते. तर भेंडी इथे भाजून झालेली आहे आपली. तर त्याच पॅनमध्ये मी आता 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर जी आपण मिरचीची पेस्ट बनवलेली होती ती इथे मी घातलेली आहे. तर मिरचीची पेस्ट आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही उपवासाची भेंडी बनवत आहोत आपण, तर दुसरे काही आपल्याला इथे ॲड करायचं नाही, फक्त आपल्याला इथं मिरचीची पेस्ट पहिल्यांदा घालायची आहे. तर मिरचीची पेस्ट आपली छान भाजलेली आहे. नंतर इथे भाजून घेतलेली भेंडी घालूया. तर मिरचीची पेस्ट आपल्याला भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता ही मिक्स करून झालेली आहे भेंडी. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे भेंडी. तर भेंडी शिजण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, पटकन भेंडी शिजली जाते. म्हणून आता मी वरती झाकण ठेवत आहे 1 मिनिटासाठी. स्लो गॅस ठेवलेला आहे. तर 1 मिनिटानंतर आपण बघूया भेंडी आपली शिजलेली आहे. तर मस्त अशी सुटसुटीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, कुठेही चिकट झालेली नाही, कारण की पहिल्यांदा आपण भेंडी भाजून घेतलेली होती. नंतर इथे शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे. जर आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही उपवासाला घालू नका. तर इथे आपली भेंडीची भाजी मस्त तयार झालेली आहे चटपटीत. वरतून छान अशी आंबट जरा तिखट लागण्यासाठी इथे आमचूर पावडर वापरलेली आहे. तर भेंडी आपली तयार झालेली आहे.
तर आता मी भाकरी बनवत आहे वरईची, म्हणजे भगरची भाकरी बनवणार आहे. तर वरईचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तर आता इथे मी 2 भाकरी बनवणार आहे. तर ही वरई मी भाजून गिरणीतून दळून आणलेली आहे, त्यामुळे आपली ही भाकरी मस्त मऊ लुसलुशीत होणार आहे. तर पीठ छान चांगले मळले तर आपली भाकरी कुठेही चिरत नाही बनवताना आणि मस्त अशी गोल पांढरी शुभ्र भाकरी बनते. म्हणून पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण भाकरी थापून घेऊया. तर खाली मी थोडंसं वरईचं पीठ लावलेलं आहे. तर आता या पिठावरती भाकरी चांगली थापून घ्यायची आहे. तर जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर हाताला थोडं पीठ लावून पुन्हा एकदा आपल्याला दोन्ही हाताने भाकरी थापायची आहे, म्हणजे हाताला भाकरी लागत नाही, म्हणजे चिटकत नाही. तर इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. बघू शकता तुम्ही कुठेही भाकरी चिरलेली नाही, मस्त अशी गोल गरगरीत आलेली आहे. तर तवा तिकडे गरम झालेला आहे. आता आपण तव्यावरती भाकरी टाकूया, म्हणजे घालूया. तर ही भाकरी घातलेली आहे तव्यावरती. तर आता आपण पाणी लावून घ्यायचं आहे. जशी आपण ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने इथे आपली अशी भाकरी बनवायची आहे. तर पाणी थोडंसं वरतून सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे वरची बाजू खाली करायची आहे. तर आता भाकरी पलटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र उठलेली आहे. तर ही वरईची भाकरी खूप छान टेस्टी लागते आणि पांढरी शुभ्रही बनते. तर खालची ही बाजू आपली भाजून झालेली आहे. तर तव्यामध्येच मी आता दोन्ही बाजूनी भाजून घेते भाकरी. तर बघू शकता टम्म अशी ही भाकरी फुगलेली आहे आपली. तर मस्त अशी लुसलुशीत खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे भाकरी. तर दोन्हीही बाजूनी आपली भाकरी इथे मस्त अशी झालेली आहे भाजून. तर चारही बाजूनी मस्त अलटून पलटून मी भाकरी खमंग खरपूस भाजून घेतलेली आहे. तर आता आपण दुसरीही भाकरी तव्यामध्ये घातलेली आहे. तर पाणी लावून आता आपण पलटी करून घेऊया. तर आता ही भाकरी भाजलेली आहे, तर टम्म फुगलेली आहे. तर इथे आपली दोन्हीही भाकरी मस्त झालेल्या आहेत खरपूस अशा पांढऱ्या शुभ्र भाजून. तर आता मी त्याच तव्यामध्ये थोडासा ठेचा करते. तर उपवासाचा ठेचा हा पटकन बनला जातो. तर इथे मी फक्त 2च मिरच्या वापरलेल्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे इथे वापरायचे आहेत. शेंगदाणे आणि मिरची आपल्याला थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचे आहे. तर उपवास आहे म्हटल्यानंतर आपल्याला कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. थोड्याशा तेलावरती मी हे भाजून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि ठेचा बनवून घेतलेला आहे. तर तयार आहे आपली मस्त मऊ लुसलुशीत वरईची भाकरी. तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र झालेली आहे, एकदम लुसलुशीत झालेली आहे आणि टम्म फुगलेले आहे दोन्हीही भाकरी.
आणि इथे मी तोंडी लावण्यासाठी इथे मिरचीचा ठेचाही बनवलेला आहे. अगदी झटपट हा ठेचा बनला जातो, मस्त असा चटपटीत तिखट लागतो. आणि इथे भेंडीही आपली मस्त तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे दहीही पण घेतलेलं आहे मी. तर इथे आपली आता डिश सर्व करून घेऊया. तर मऊ लुसलुशीत वरईची भाकरी आपण ठेवलेली आहे. नंतर इथे आपण ठेवणार आहोत ताटामध्ये भेंडी. तर ही भेंडी उपवासाला चालते. तर नवरात्रीमध्ये भेंडी खाल्ली जाते, म्हणून नवरात्रीमध्ये वरईची भाकरी आणि भेंडी आवर्जून खा. आणि सोबत आपण ठेवणार आहोत इथे मिरचीचा ठेचा. तोंडाला पाणी सुटेल असा मस्त झणझणीत ठेचा झालेला आहे. आणि त्यासोबत इथे मी दही पण ठेवलेलं आहे. तुम्ही नुसतं दही भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा मिरचीचा ठेचासोबतही दही खाऊ शकता. मस्त अशी एकदम साधी सोपी आणि पारंपरिक पद्धतीची आपली झटपट उपवासाची मिनी थाळी तयार झालेली आहे. खूप छान आहे रेसिपी आणि कमी तेलामध्ये ही रेसिपी बनली जाते. आणि या भाकरीसोबत मी खास करून गावाकडची ह्या भेंड्या आहेत ती बनवलेली आहे. खूप छान ही भेंडी लागते. तर अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे नवरात्री स्पेशल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.